नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय, दिवसेंदिवस काय बदल होत आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे इथे तेरा हजार सातशे ब्याऐंशी क्विंटलची. तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये तीनशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव जवळपास पंचवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा बत्तीसशे रुपये क्विंटल विकलाय. तर हे होते मित्रांनो आजचे सोलापूरचे कांदा बाजार भाव.